संजय राऊत यांनी फडणवीसांवर चांगलीच टीका केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की राम मंदिर हा विषय फडणवीस यांना महाराष्ट्रात शिवसेनेला लक्ष्य करण्याचा विषय वाटत असेल तर फडणवीस यांनी गेल्या तीस ते पस्तीस वर्षातला राम मंदिर लढाई हा इतिहास त्यांनी समजून घेतला पाहिजे. फडणवीसांनी स्वतःची खुर्ची हे नक्कीच सांभाळावी. त्यांना अर्धवट उपमुख्यमंत्री बनवलं आहे, त्याकडे त्यांनी नक्कीच पाहिलं पाहिजे. या महाराष्ट्रात एक फुल आणि दोन डाऊटफुल उपमुख्यमंत्री आहेत, त्यावर देखील फडणवीस यांनी बोललं पाहिजे. राम मंदिर संदर्भात शिवसेनेचे योगदान काय आहे हे जगातल्या प्रत्येक व्यक्ती जाणत आहे. तेव्हा फडणवीस तेव्हा त्यावेळी गोधडीत रांगत होते असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे. मैदान सोडून जाणाऱ्या लोकांनी या पळकुट्यांनी शिवसेनेच्या राम मंदिराच्या योगदानावर प्रश्न विचारू नये असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
बघा, राम मंदिर हा विषय जर फडणवीसांना लक्ष्य करण्याचा वाटत असेल महाराष्ट्रात शिवसेनेला, तर मला असं वाटतं फडणवीस यांनी गेल्या तीस पस्तीस वर्षातला राम मंदिर लढ्याचा इतिहास समजून घ्यावा. फडणवीस यांनी आधी स्वतःची खुर्ची सांभाळावी. ज्या पद्धतीनं त्यांना अपमानित करून अर्धवट उपमुख्यमंत्री केलेला आहे ना, त्याच्यावर त्यांनी पाहावं. मी जे म्हणतो, या महाराष्ट्रामध्ये एक फुल दोन डाऊटफुल यांचं सरकार सुरू आहे, बरं का? आणि हे जे एक फुल आहेत ते सुद्धा राहणार नाहीत आणि दोन डाऊटफुल उपमुख्यमंत्री आहेत. आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा पूर्ण नाही आहेत, त्या सुद्धा वाटेकरी आहेत. त्यांनी त्याच्यावर बोलावं.